मना राम कल्पतरु कामधेनु निधी सार चिंतामणी काय वाणू जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता तया साम्यता कायसी कोण आता. जय जय रघुवीर समर्थ. पहा, सर्वच क्षेत्रातल्या लोकांना रामाचं महत्त्व पटवून देण्यासाठी समर्थ रामदास स्वामींनी अगदी सूचक पद्धतीने हा श्लोक इथे वापरलेला आहे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, मना राम कल्पतरू कामधेनू. अरे कल्पतरू म्हणजे काय, तर पुराण काळामध्ये असं म्हटलं जायचं की कल्पतरू हे असं एक झाड आहे ज्याच्या खाली बसल्यानंतर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. कामधेनू म्हणजे गायींमधली सर्वात श्रेष्ठ गाय की जिची आपल्यावर कृपा असली म्हणजे आपल्याकडे धनधान्य अगदी पुरून उरतं. चिंतामणी नावाचं एक रत्न की जे आपल्याकडे आलं म्हणजे आपल्या सर्व चिंता दूर होतात आणि आपण ज्या गोष्टीचा मनात विचार करू ती गोष्ट आपल्याला प्राप्त होते. ह्या सर्व पुराणकथेतल्या कन्सेप्ट आहेत. शेवटी ह्या सर्व एक प्रकारच्या उपमाच आहेत की आपल्याला गोष्ट समजावून कशी सांगायची आहे की अगदी तुमच्याकडे कल्पतरू जरी असेल, कामधेनू जरी असेल, म्हणजेच काय तर सर्व इच्छांची पूर्तता तुमच्याकडे स्वतःहून होत असेल. मना राम कल्पतरू कामधेनू. हे मना, राम म्हणजे कल्पतरू आहे आणि कामधेनूही आहे. तू दुसऱ्या कोणाचाच विचार करू नकोस, तू फक्त आणि फक्त त्या रामाचं चिंतन कर. तो तुझ्या सर्व इच्छा आपोआप पूर्ण करील अगदी कल्पवृक्षाप्रमाणे, आणि तुझ्याकडे धनधान्य, पशुवृद्धी, संपत्ती सर्व काही अगदी पुरेपूर होईल. म्हणजेच कामधेनू सुद्धा तुला प्राप्त होईल. निधी सार चिंतामणी काय वाणू. अरे त्या तुझ्याकडे निधीचा सारच एवढा असेल की चिंतामणी सुद्धा त्याच्यासमोर फिका पडेल. ज्याच्या दर्शनाने, ज्याचा योग फक्त आपल्याला घडल्याने, ज्याची कृपादृष्टी ही आपल्यावर पडल्याने आपल्या सर्व चिंता, दुःख सर्व काही नाहीसे होऊ शकतात, असा माझा प्रभू श्री रामचंद्र आहे. त्याच्या आज्ञेनेच ह्या सर्व सत्ता घडलेल्या आहेत. त्याची साम्यता आता कोणाशीच होऊ शकत नाही. तू फक्त माझ्या प्रभू श्री रामचंद्रांचं चिंतन करीत राहा, तो तुला कसली कसलीही कमतरता भासू देणार नाही. जयाच्या नियोगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता कायसी कोण आता. त्याच्यासारखं कोणी उरलंय का अजून? आणि म्हणूनच रामदास म्हणूनच तर रामदास स्वामी आपल्याला सांगतायत, त्या प्रभूच्या नावातच तू विलीन हो, त्याच्या नामस्मरणातच तू स्वतःला वाहून घे, तुझ्या ध्येयाप्रतीच तू एकरूप हो. जय जय रघुवीर समर्थ.